Hi hi everybody, meri journey चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज पैसा पैसा या टॉपिकवर आपल्याला बोलणार आहे. तर तुम्हाला एक सांगू, म्हणजे ती एक पहिल्यातली म्हण आहे बघा की असतील शीत तर जमतील भूत. तुम्हाला सांगू, आता बघा आपल्या घरी काही फंक्शन वगैरे असेल तर काही पाहुणे टू व्हीलरवरून येतात, काही तुम्हाला सांगायचं फोर व्हीलरमधून येतात. बघा आपण तुम्हाला सांगायचं त्या ठिकाणी जास्त रिस्पेक्ट कोणाला दिला जातो आणि डिसरिस्पेक्ट कोणाला दिला जातो. तर तुम्हाला सांगायचं आपल्यालाही तुम्हाला सांगायचं लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायचं मिळवता आली पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगू, आता समजा आपण बाजारात गेलो तर तुम्हाला सांगायचं बघताय आता भाजीपाला वगैरे कितीतरी महाग आहे, तर आपल्याला तुम्हाला सांगायचं नवऱ्याने दिलेले पैसे पुरतात का? आता बाय चान्स त्यांनी तीनशे, मध्यमवर्गीय बघा लेडीजना तीनशे साडेतीनशे जास्तीत जास्त पाचशे पाचशे तर पुरतात का? कधी कधी तुम्हाला सांगायचं एक्स्ट्रा आपल्याला काहीतरी काहीतरी घरात असं म्हणजे काचेच्या वस्तू म्हणा, असं दुसरं काय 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 इतरांच्यात असतं, मग ते आपल्याला पण घ्यावं वाटतं. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं आपण तुम्हाला सांगायचं असं मनाला वाईट वाटतं की बाबा नाही आपण ह्यात एवढंच बसवायचं. मग तुम्हाला सांगायचं तसं मन मारून आपल्याला जगावं न लागण्यासाठी आपल्याला तुम्हाला सांगायचं काही ना काहीतरी कमवण्याचीच गरज आहे. नंतर त्याच्यानंतर आपल्याला बघा एखाद दिवस जर समजा बघा मध्यमवर्गीय लेडीजचं होतंच तसं हाल, एका दिवस जर बॅलन्स नसला तर आपल्याला किती हे होतं बघा, बाबा व्हॉट्सअपला काय आलं असेल, इन्स्टाला काय आलं असेल, म्हणजे इन्स्टाचा आपण व्हिडिओ बघतो, यूट्यूबला काहीतरी नवीन बघायचं असतं, बॅलन्स नसला तर मग तुम्हाला सांगायचं आपल्याला रिक्वेस्ट करावं लागतं, टाकावं बॅलन्स, असं करावं तसं करावं. मग तुम्हाला सांगायचं त्याच्यासाठी आपण थोडंफार नाही बाहेर जाऊ शकत तर आपण घरगुती काहीही करू शकतो, घरगुती करा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं पार्लरमध्ये आपण गेलो तर प्रत्येक लेडीजला आता तुम्हाला सांगायचं पार्लरमध्ये जावंच लागतं. ज्या म्हणजे असं खूप सुंदर देखणे आहेत त्यांना काही इतकं जास्त नाही करावं लागत, पण तुम्हाला सांगायचं नीम गोऱ्या म्हणा असं तुम्हाला सांगते ज्यांना असं बघा भरपूर म्हणजे तुम्हाला सांगते ब्युटिशियनकडं आपल्याला जावंच लागतं. त्यावेळेस तुम्हाला सांगायचं कधी कधी बघा आपण फक्त प्लकिंगच करून येतो माघारी, का तर तुम्हाला सांगायचं खूप टॉपरचे म्हणजे हायड्रा फेशियल म्हणा भरपूर काय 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 असतं. म्हणजे पार्लरमध्ये ज्या ज्या म्हणजे मोठमोठ्या म्हणजे नखांचं सगळंच म्हणजे भरपूर तुम्हाला सांगायचं त्यात म्हणजे असं हे असतं म्हणजे तर तुम्हाला सांगायचं त्या कितीतरी गोष्टी आपण तुम्हाला सांगायचं आपल्याला इच्छा असते की बाबा माझं हे करावं ते करावं, मग तुम्हाला सांगायचं त्याच्यासाठी आपल्याला कमवणं गरजेचंच आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला सांगायचं आता समजा घरात आपल्याला काहीतरी नवीन लागलं तर आपल्याला तुम्हाला सांगते घरातल्यांना भरपूर वेळा रिक्वेस्ट करावी लागते, बाबा हे मला पाहिजे ते पाहिजे. आपला पण कमवलं तर आपला पण घेऊ शकतो ना. त्याच्यानंतर आपलं पिल्लू बघा, मुलांच्या दररोज नवीन डिमांड असतात. मम्मा हा खाऊ बनव, मम्मा मला आज हे बाहेरचं पाहिजे, मला ते बाहेरचं पाहिजे. कधी कधी तुम्हाला सांगायचं तुटपुंजा पगार असेल, म्हणजे थोड्या पैशात तुम्हाला सांगायचं हे करायचं असेल तर तुम्हाला सांगायचं कधी कधी मग आयांचं म्हणजे तुम्हाला सांगते हाल होतं ना की बाबा आपण तुम्हाला सांगायचं मग कधी कधी मुलांवर चिडचिड वगैरे होते. तर तुम्हाला सांगायचं त्याच्यासाठी त्यांची काय चूक असते, ते आपल्याला तुम्हाला सांगायचं आपल्याला ते आपल्या पोटी जन्माला आले कितीतरी आपल्याला आनंद झालेला असतो. मग त्यांना तुम्हाला सांगायचं आपण प्रत्येक गोष्ट पुरवणं आपलं कर्तव्य असतं. म्हणजे इतक्या पण नाही तुम्हाला सांगायचं, पण त्यांना गरज आहे तितक्या तरी आपण तुम्हाला सांगायचं आपण देणं एका आईचं कर्तव्यच असतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं कधी कधी आपल्या तुम्हाला सांगायचं बर्थडे असतो, आपल्या नातेवाईकांचा असतो, सासूबाईंचा असतो, आईचा असतो, कुणाचा पण असतो. कधी कधी तुम्हाला सांगायचं आपल्याही स्वकष्टानं त्यांना काहीतरी गिफ्ट द्यावं असं आपल्याला वाटतं ना, तर तुम्हाला सांगायचं त्याच्यासाठी पण तुम्हाला खरंच कमवण्याची गरज आहे. तर तुम्हाला सांगू कधी कधी आपल्याला पण वाटतं की बाबा सगळ्या बायका साड्या घेतात, ड्रेस घेतात, छान छान शॉपिंग करतात, मला हे पाहिजे मला ते पाहिजे. मग तुम्हाला सांगायचं कधी कधी आता समजा शॉपिंग वगैरे असलं, कधी बड्डे असला, कधी काय असलं तर तुम्हाला सांगायचं बायचान्स नवऱ्याने पाचशे रुपये दिले किंवा हजार रुपये दिले तर त्या मग त्यात तुम्हाला मन भरून असं तुम्हाला सांगायचं शॉपिंग करता येतं का? मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं तुम्हाला कमवणंच गरजेचं आहे, कमवायला शिका. नंतर तुम्हाला सांगायचं कधी कधी बघा इतरांच्याकडे तुम्हाला सांगायचं हिनं हे घेतलं गोल्डमध्ये, तुम्हाला सांगायचं मला पण ते हवं, असं प्रत्येक लेडीजला कुणालाही गोल्ड आवडत नाही असा विषयच नाही. फक्त त्या म्हणतात नाही बाई मला नाही आवडत, मला नाही आवडत, मग आवडतं फक्त त्या बोलून दाखवत नसतात. तर तुम्हाला सांगू कधी कधी आपल्याला वाटतं की म्हणजे हॉटेल हॉटेलला म्हणजे टॉपरच्या भारीतल्या हॉटेलमध्ये आपण पण कधीतरी तुम्हाला सांगायचं जेवायला वगैरे जावं, तर तुम्हाला सांगायचं त्याच्यासाठी आपल्याला खरंच कमवणं गरजेचं असतं. नंतर कधी कधी आपल्याला बाहेर फिरायला गेलो, बघा आपण तुम्हाला सांगायचं कधी कधी असं बाहेर वगैरे फिरायला गेलो, घर सोडलं की बाबा पैसा चालू होतो. मग तुम्हाला सांगायचं किती तरी वेळा तुम्हाला सांगायचं मन मारून जगाय ज जगावं लागतं. आता तुम्हाला सांगायचं मीही तुम्हाला सांगायचं भरपूर वेळा म्हणजे म्हणजे भरपूर पहिला पहिला मी भरपूर फिरायची. म्हणजे तुम्हाला सांगायचं कसं कंपनी थ्रू आम्हाला होतं ना, कंपनी थ्रू तुम्हाला सांगायचं महाबळेश्वर भरपूर ठिकाणी तुम्हाला सांगायचं कंपनी थ्रू मला फिरायला भेटलं का तर माझे स्वतःचे पैसे जात नव्हते त्यामुळं. मग नंतर नंतर तुम्हाला सांगायचं माझा माझं जे पेमेंट येत होतं ते तुम्हाला सांगायचं कुठं घरात इन्व्हेस्ट, कुठं गाडीत इन्व्हेस्ट, कुठं काय मी असं गोल्ड वगैरे खरेदी केलं तर तिकडं अडकायचं. मग तुम्हाला सांगायचं मला भरपूर ठिकाणी मला तुम्हाला सांगते कधी कधी पण आपण एक जिद्द ठेवायची की बाबा मला पण तुम्हाला सांगायचं असं कोणत्या तरी म्हणजे असं बाहेर फिरायला जायचं आहे कधीतरी तुम्हाला सांगायचं पंधरा वीस दिवस असं मी जर फिरायला गेले तर तो मला खर्च परवडेल का?
की बाबा कधीतरी आपल्याला बघा प्रत्येकाला असतं की मला विमानात बसायचं आहे, की बाबा असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे, की मला प्रत्येकाची मोठी महत्त्वाकांक्षा असेल तर तुम्हाला कमवणंच गरजेचं आहे. काहीही करा, पण तुम्हाला सांगायचं तुम्ही घर बसल्या कमवू शकता. घर बसल्या खूप सगळे व्यवसाय आहेत. ज्या लेडीज तुम्हाला सांगते पाचवी सातवी शिकलेल्यासुद्धा तुम्हाला सांगायचं घर बसल्या भरपूर तुम्हाला सांगायचं घरगुती उद्योग करून त्यांनी भरपूर तुम्हाला सांगायचं. आता लांबचं कशाला, माझी एक तुम्हाला सांगायचं फ्रेंड सर्कलमध्ये ती दिवसाला तुम्हाला सांगायचं जवळजवळ तुम्हाला सांगायचं दहा डबे टिफिन सर्व्हिस करते. माझ्या देखत तुम्हाला सांगायचं तिनं साडेनऊ तोळ्याचं घंटण घेतलं. मग तिनं तुम्हाला सांगायचं टिफिन सर्व्हिस तर काय सुखाची आहे का? तितके डबे, तितक्याच चपात्या वगैरे लाटताना तुम्हाला सांगायचं तिलाही भरपूर त्रास होत असेल. त्रास घेतल्याशिवाय तर तिला तुम्हाला सांगायचं ते तिच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे स्वकष्टाचं कसं वेगळंच असतं. तर तुम्हाला सांगू कधी कधी आपल्याला पण म्हणजे असं भारीतलं परफ्यूम, भारीतलं सँडल्स, भारीतलं असं खूप जणांना असं तुम्हाला सांगायचं घ्यावं वाटतं. तर तुम्हाला सांगू कमवणं गरजेचंच आहे. आज मी तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला सांगायचं माझ्या स्वतःच्या जीवावर मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायचं घेऊन घातल्या. तर तुम्हाला सांगायचं आजही तुम्हाला सांगायचं मी फोर व्हीलर का नाही घेत, का तर म्हणजे कसं असते फोर व्हीलर घेतली की तुम्हाला सांगायचं तितका आपल्याला खर्च चालू होतो. मी ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं ते परवडल तेव्हाच तुम्हाला सांगायचं मी तुम्हाला सांगायचं माझी तारांबळ नाही होणार की बाबा इकडचा माझा खर्च ठेवून मी फोर व्हीलरला मी तुम्हाला सांगायचं दोन हजारचं, तीन हजारचं, पाच हजारचं असं दहा हजारचं असं तेल वगैरे हे करून ज्यावेळेस कमवेल त्यावेळेसच तुम्हाला सांगायचं ते मी तुम्हाला सांगायचं घेणार. तोपर्यंत तुम्हाला सांगायचं कष्ट बंदच करणार नाही. ही तुम्हाला सांगायचं माझं स्वतःचं मत आहे. त्यामुळं तुम्हाला सांगायचं तुम्हीही तुम्हाला सांगायचं तुम्ही स्वप्न बघू शकता, तुमची तो सुद्धा स्वप्न सत्यात उतरतील. माझी भरपूर सगळी स्वप्न मी सत्यात उतरवलेली आहेत. एक तुम्हाला सांगायचं फोर व्हीलर सोडली तर भरपूर मी स्वप्न पाहिली, ती तुम्हाला सांगायचं सत्यात उत म्हणजे उतरवली. आणि तुम्हाला सांगायचं त्यात अडचणी अडथळे भरपूर आले. आणि तुम्हाला सांगायचं भरपूर जणांनी तुम्हाला सांगायचं माझ्या हातचं काढूनही घेण्याचा प्रयत्न केला, पण तरीही तुम्हाला सांगायचं मला काही कमी पडलं नाही. मी तुम्हाला सांगायचं तरी तुम्हाला सांगायचं कष्ट कधीच सोडले नाही. आजही तुम्हाला सांगायचं मी म्हणजे तुम्हाला सांगायचं आता बघा यूट्यूबर आहे तर तुम्हाला सांगा यूट्यूबमध्ये रील्स वगैरे करताना मला हसतात. तुम्ही मला सांगा मी एकटीच लेडीज आहे का म्हणजे तुम्हाला सांगायचं यूट्यूबच्या ह्याच्यात तुम्हाला सांगायचं रील्स वगैरे बनवते. कितीतरी माझ्यासारख्या आहेत दीदी, ताई, अक्का, कितीतरी तुम्हाला सांगायचं त्या आवडीनं बनवतात, कितीतरी त्यांना छान छान व्ह्यू, त्या कितीतरी काय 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 कमवतात. मग तुम्हाला सांगायचं लोकांनी मानसिकता बदलली पाहिजे. त्यांनीही तुम्हाला सांगायचं प्रत्येकाने इथं तुम्हाला सांगायचं आपल्याला प्रत्येकजण समजून घेईल असं काही नसतं. कितीतरी तुम्हाला सांगायचं नातेवाईकांना म्हणजे तुम्हाला सांगायचं असं वाटतं की बाबा म्हणजे कोणाला बरोबर वाटेल का, प्रत्येकाच्या आपण तुम्हाला सांगायचं नजरेत चांगलंच बनवू शकत नसतो. पण तुम्हाला एक सांगू, आपल्याला जे आपल्या डोक्यात ध्येय आहे ते तुम्हाला सांगायचं आपल्या ध्येयापर्यंत आपणच पोचायचं. आणि आपण तुम्हाला सांगायचं सक्सेस मिळवलं ना मग तुम्हाला सांगायचं आपली भरपूर सगळी स्वप्न पूर्ण होऊ शकतात. हे तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांग. त्यामुळे तुम्हाला सांगायचं आपल्याला तुम्हाला सांगायचं स्वतः कमवा, स्वतः तुम्हाला सांगायचं खर्च करा, ऐश करा. हेच तर तुम्हाला माझ्या व्हिडिओतून मी सांगायचं आहे. तर माझे विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.